मसालावाला, आमची वहिनी, तुमची बायको कुठे आहे? आल्यात का? इथं आल्यात काय? कुठे? अगं बाबो, इकडे या, इकडे या, या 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 या. ओम कोले यांच्या वतीने 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. बघा, डुगू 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 मान हलती, दाढी पांढरी जी. कसा दबाव आला आता. जी काय भांडायचं ती उद्या, आज त्यांचा दिवस आहे नाही का? म्हणून देव बरोबर आहे का नाही? डान्स झालाच पाहिजे कडक. देव बोलाया लागला. पुढं सारखा, पुढं सारखा, पुढं सारखा. कुकू चिकू कुकू चिकू कुकू चिकू, खिस बाय खिस, दोडका खिस, खिस बाय खिस. आहा, अर्जुन जाधव पाळण्यावाले. बघा, पाळण्यावाल्याचं सुद्धा बक्षीस आले. पाळण्यावाले, पाळणे, अर्जुन दादा पाळण्यावाले यांच्या वतीने सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. विठ्ठल गलांडे यांच्या वतीने सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. आदिमाया शक्ती कोळाई त्यांना भरभरून आशीर्वाद देऊ. वाघोबा, मग अशी ती आल तर एक जण ट्राउझर वाला कुठे गेलं? न डान्स करताच गेलं. तसं नाही झालं पाहिजे. डान्स कसा झाला पाहिजे? आ?
घालून घोळून.
घालून घोळून. डान्स कसा झाला पाहिजे? बारीक. डान्स कसा झाला पाहिजे? दुरी. वाडा ढोलकीवाले मुरलीबाई, वाघ्याला घर घर भिगवलं पाहिजे. आहा. पुढं व्हा, पुढं पुढं. भियायला काय झालंय? आहा आहा. वा वा नाडे. अगं बयो.
क्या बात! बघा, देव जेजूरगड सोडून चंदनपुरी गेले आणि सर्व गावातील पंच कमिटी यांच्यासारखी बसली होती. पळत पळत बानुबाईकडे गेली. बानुबाईला म्हणतात, बानुबाई, गावामध्ये कोणीतरी म्हातारा आलेला आहे, त्याची चौकशी केली पाहिजे.
बोला. झाली पाहिजे म्हणलं.
म्हणून लांब उभी राहून बानुबाई त्या देवाला म्हणत आहे. काय म्हणतात? बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठला गाव करीजी. हो देवा. बाळासाहेब कोल्हे कुठे आहेत? तुम्ही डान्स करावा त्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय. जोरदार जोरदार. वा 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 वा. देवाच्या गाण्यावर नाचायचंय आपल्याला, काय दुसऱ्या गाण्यावर थोडी नाचायचंय. 500 रुपयाचं बक्षीस आहे. चप्पल जरा व्यासपीठाच्या खालीच ठेवा. म्हणून बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा. आता बघूया या तिघांमधून नंबर कोण काढतंय ते. लागली. बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठला गाव करीजी. पण एक जोड कमी पडलाय ती बोलवते. आहा. बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठला गाव करीजी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करी. बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करीजी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला.
क्या बात है! जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा.
निवळ म्हातारा, देव निवळ म्हातारा.
भटक धोतर हातात काठी कानात भैरा.
कानात भैरा, देव कानात भैरा.
डुगु डुगु डुगु. डुगु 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 डुगु. अहो! सरा तिखटच वास यायला लागला. लयच पेटलंय वातावरण. मशाला ऐकतात ना, जोरदार टाळ्या. महिला मंडळ टाळ्या वाजल्या पाहिजे. ही आनंदाचा क्षण आहे. हा आनंद आपल्याला आता तर मला वाटतं आनंद आता कोणी कोणाला देत, सगळं देतात ते दुःख देतात. तुम्ही दोघं तिकडे कोपऱ्यात काय करता? हाय वाघ्या, तिकडे काय अंधारात आली तर दिसत नाही. इतका गोरा पान आहे तर मला उजेडामध्ये सुद्धा बॅटरी लावावी लागते. म्हणून डुगू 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 मान हलती दाढी पांढरीची. थांबा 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 थांबा. बर, मसालेवाल्यांच्या का? बर, मसालेवाला. आमची वहिनी तुमची बायको कुठे आहे? आल्यात का इथं? आल्यात काय? कुठे? अगं बाबो, इकडे या, इकडे या, या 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 या. जोरदार टाळ्या महिला मंडळ वहिनीसाठी, जोरदार टाळ्या. ओम कोले यांच्या वतीने 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. बघा, डुगू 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 मान हलती दाढी पांढरीजी. कसा दबाव आला आता. जी काय भांडायचं ती उद्या, आज त्यांचा दिवस आहे नाही का? म्हणून देव बोलाया लागला भानला माझं जे, देव बोलाया लागला भानला माझं जेजुरीची.
देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला बानुला गाव माझं
चला अगं बया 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 बया, बारीक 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 बारीक.
धनगर सारे, धनगर सारे मिळून बसले होते पारावरी.
होते पारावरी, बसले होते पारावरी.
एकीत काठी म्हातारा त्यांना राम राम करी.
राम राम करी, म्हातारा राम राम करी.
लाडी गोडी लावून म्हणे ठेवा चाकरीची, लाडी गोडी लावून म्हणे ठेवा मला चाकरीची. हो दादा, इकडं आमच्या दोघीचा ताल पहा ना. लाडी गोडी लावून म्हणे ठेवा मला चाकरीची. बघा, ज्या वेळेला आखाडी एकादशीला महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून आमच्या पंढरपूरला माणसं पायी दिंडीमध्ये येतात. मग ते भजन टाळ पखवाजावरती गवळणी म्हणत नाचत गात वाजवत जातात, बरोबर आहे की नाही? भक्तिमय कार्यक्रम असतो, दिंडीचा कार्यक्रम असतो. मग त्यामध्ये मोठ्या मोठ्या घरातल्या बाया सुद्धा गवळणीवरती भारुडावरती डान्स करतात. मग ही सुद्धा देवाचं गाणं आहे. इथे जर कोणी डान्स आणि एवढा मोठा आपल्या बरोबर आहे ना आमचा भाऊ, म्हणून म्हणायचं, लाडी गोडी लावून म्हणे ठेवा मला चाकरीजी, देव बोलाया लागला बानुला गाव माझं जेजुरी, देव बोलाया लागला बानुला गाव माझं जेजुरी.
देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी.
हो रे. बघा, वचन पूर्ण, वचन पूर्ण, वचन पूर्ण करण्याचं डोक्यात होत खुळ.
डोक्यात होतं खुळ, देवाच्या डोक्यात होतं खुळ.
होऊन धनगर राखीन मेंढर फक्त बानू मुळ.
फक्त बानू मुळ, त्या फक्त बानू मुळ.
आंधच बोल साजन खोल शास्त्राच्या आधारी, आंधच बोल साजन खोल शास्त्राच्या आधारी जी. आमच्या अंधू भाऊच बोल तो साजन खोल शास्त्राच्या आधारी जी. दादा, देव बोलाया लागला बानुला गाव माझं जेजुरी, देव बोलाया लागला गाव माझं जेजुरी.
देव बोलायला लागला बानुला गाव माझं
खाली बसून, खाली बसून,
बानुला गाव माझं जेजुरी.
बसून बसून बसून, जशा मुळा नाचतात तसं बसून. हो हो हो, बसून जा. या बसलाच खाली, बरोबर आहे का नाही? डान्स झालाच पाहिजे कडक. देव बोलाया लागला हा.
पुढं सरका, पुढं सरका, पुढं सरका. कुकू चिकू, कुकू चिकू, कुकू चिकू. खिस बाय खिस, दोडका खिस, खिस बाय खिस. बरोबर आहे का नाही? डान्स झालाच पाहिजे कडक. देव बोलाया लागला. हा. पुढं सरका, पुढं सरका, पुढं सरका. कुकू चिकू, कुकू चिकू, कुकू चिकू. खिस बाय खिस, दोडका खिस, खिस बाय खिस, दोडका खिस. अगं बया. खाली बसून. अगं बया. देव बोलाया लागला बानुला, देव बोलाया लागला, देव बोलाया लागला बानुला, देव बोलाया लागला बानुला, देव बोलाया लागला बानुला. देव बोलाया लागला बानुला, गाव माझं जेजुरी. या दोघांसाठी जोरदार टाळ्या. आणि आमच्या ताई परत एकदा 500 रुपये बक्षीस घेऊन आल्या त्यांच्यासाठी, कारण ताईंचं प्रेम तुमच्यावरती भरपूर आहे.